अ, काय सांगाल आपण, आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंच्या समाधीस्थळी भेट दिलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून भेट देत असताना काय भावना?
पहिलं तर इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचं हे त्यांच्याकडनं या पवित्र भूमीतनं इथे येऊन दर्शन घेऊन एक वेगळी ऊर्जा, वेगळी शक्ती आणि बलिदानाचं जे एक वेगळं हे स्वरूप जे छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी जे करून दाखवलं, आज तिथे येऊन दर्शन घेण्याचं भाग्य मला मिळालं. हे नक्कीच मी माझं देवाचाच आशीर्वाद आहे असं मी मानतो. दुसरं म्हणजे ज्या विभागाकडनं आज इथलं काम चाललंय, आज बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आणि या विभागा विभागाच्या माध्यमातूनच इथं समाधीस्थळाचं जे काही सुशोभीकरण, नवीन जे काही आहे, सगळी कामं चाललीत. आज माझं भाग्य आहे की आज मला या विभागाचं हे मंत्री म्हणून काम करता आलं आणि ही कामं जी आहेत ही माझ्या विभागाकडनं सुरू आहेत. एक पूर्वजांच्या याला म्हणजे खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्याचं म्हणा किंवा या संपूर्ण भूमीला एक वेगळं स्वरूप आणण्याचं, जसं आता झालं की हे पर्यटन स्थळ होऊ नये, हे तीर्थस्थळ झालं पाहिजे. इथं लोकांनी आशीर्वाद घ्यायला यावं. इथं म्हणजे पर्यटन म्हणून इथं फिरायला येण्यापेक्षा हे तीर्थस्थळ झालं पाहिजे अशी अपेक्षा सगळ्यांनीच या ठिकाणी व्यक्त केली आणि नक्कीच त्याप्रमाणे करू. थोडं काम मागं पडलं, इथलं जागेचा काही विषय होता, त्याच्या आता सर्व जी काही आहे ती इथली जी आपली जिल्हा प्रशासनाची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊन राज्य सरकारकडं ही केएमची जी जागा आहे ती महसूल विभागाकडे गेली आहे. मी स्वतः बावनकुळे साहेबांशी पुढच्या आठवड्यामध्ये या बाबतीमध्ये त्यांना भेटून बोलीन आणि त्यांच्याकडनं पण ज्या मान्यता लागतात त्या सुद्धा मला खात्री आहे की बावनकुळे साहेब तातडीनं या सगळ्या याला जागा जी काय हँडओव्हर करायची आहे, जे काही निर्णय करायचे ते करून देतील. गरज पडली तर मुख्यमंत्र्यांकडं जर हे सगळं म्हणजे प्रकरण जाणार असलं तर मुख्यमंत्र्यांशी पण भेट घेऊन त्यांना पण लवकर या जागेचं हस्तांतर करून मिळावं आणि लवकरात लवकर हा संपूर्ण या समाधी स्थळाचा जो सुशोभीकरणाचा इथं एक नवीन सगळं उभा करण्याचा जो म्हणजे प्रकल्प आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न नक्की माझा राहणार.
नक्कीच काय सांगाल, मराठा उपसमितीमध्ये आपण काम करत आहात. सातारा गॅजेटमुळे मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र वाटण्यामध्ये या ठिकाणी दिलं जाणार आहे, परंतु ओबीसी समाज आक्रमक होतोय दसऱ्यानंतर आंदोलनाच्या याच्यात.
एक काय आहे, म्हणजे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे मराठा समाजातल्या माझ्या सगळ्या बांधवांनी आणि ओबीसी समाजातल्या सुद्धा, म्हणजे आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी स्पष्टपणे सांगितले की कुणाचंही काढून आम्ही दुसऱ्याला दिलेलं नाही आणि मराठा आणि ओबीसी हे झुंजत राहावेत किंवा या दोन समाजामध्ये जे या महाराष्ट्रातले मोठे समाज आहेत यांच्यामध्ये तेढ निर्माण व्हावी असा निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कधीही होणार नाही, ही स्पष्ट भूमिका मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे. आणि असं असताना आता काही लोक तुम्ही जे म्हणलाय की म्हणजे मुद्दामून गैरसमज पसरवण्याचं आणि हे स्वतःचे आता राजकीय जे काही विषय असतील विरोधकांचे ते या माध्यमातून साध्य होतात का, हा प्रयत्न चालला. आता मराठा मोर्चा किंवा माननीय जरांगे पाटील पण ज्यावेळेला मुंबईला येऊन तिथं उपोषणाला बसले त्यावेळेला पण अनेक लोक म्हणजे मराठा आंदोलनाच्या मागणं आपल्याला काय राजकीय म्हणजे डाव टाकता येतोय का, किंवा देवेंद्र फडणवीस हे स्वतः ब्राह्मण असल्यामुळं मुद्दामून त्यांना टार्गेट करून त्यांना काही करता येतंय का, असा राजकीय राज्यातल्या अनेक नेते मंडळींचा प्रयत्न चालला होता. पण मी मागं पण साताऱ्यात बोललो की दुसऱ्यांदा मराठ्यांना देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिले, दुसऱ्यांदा. पहिल्यांदा पण त्यांनी मुख्यमंत्री असताना दिलं होतं, त्यांनी ते हायकोर्टात टिकून दाखवलं, सुप्रीम कोर्टात अपील झालं, तिथं सुद्धा टिकलं आणि महायुतीचं सरकार गेलं, देवेंद्र फडणवीस पाय उतार झाले, नवीन जे काही महाविकास आघाडीचं सरकार आलं त्याच्यामध्ये आपल्याला दिलं गेलेलं आरक्षण मराठ्यांचं हे सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं. ही वस्तुस्थिती ही कुणीच नाकारू शकत नाही. आणि परत परत एकदा हैदराबाद गॅझेटचा जी आर काढून जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन होतं ते थांबवण्याचं काम आणि मराठ्यांना आरक्षण जे ज्या मागण्या होत्या त्या मान्य करून ते देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केले. हे सगळं कायदा, घटना या सगळ्या बाजू बघून केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ओबीसींचा पण विचार, ओबीसी समाजाचा किंवा ओबीसी आरक्षणाचा विचार करूनच देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय घेतलाय, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जायचं कारण नाही, कुणीही आमचं काहीतरी काढून घेतात आमचं काहीतरी जाईल असं होणार नाही. आपल्याला आपल्या नेत्यांवर, म्हणजे माझा तर शंभर टक्के देवेंद्रजींवर विश्वास आहे. आज माझे नेते म्हणून मी त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात काम करतोय आणि कधीही म्हणजे जे ते बोलतात तेच ते करतात, म्हणजे बोलतात एक करतात एक, असा त्यांचा स्वभाव नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं ओबीसी बांधवांनी, मराठा बांधवांनी पण कुणीही चुकीच्या या जे काही वक्तव्य येतात, जे काही येतं ह्याला बळी पडू नये. आपल्याला जे मिळाले, आपल्याला जे या आधी पण जे दिलं गेले हे कायम राहील, त्यात कुठेही कोणी कोणाचं काढून काही घेणार नाही.
बाबा, काय सांगाल, दसऱ्यानंतर या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत?
आता जर तो आमच्या ह्याच्यातला विषय नाही, आता तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे आणि सगळ्यांनीच सांगितले की म्हणजे घरातले एकत्र येत असतील तर चांगलीच गोष्ट आहे.